शेतकरी बांधव नमस्कार, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार गुरुवार 15 जानेवारी 2026. तर मित्रांनो, सागर पाटील साहेबांकडे टॉपच्या HF गाई विक्रीसाठी आले आहेत. गायींची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. कमीत कमी 30 ते 40 गाई उपलब्ध आहेत मित्रांनो. ज्या आपण शेतकरी बांधवांना गाभण गाईची अंगाची साड्याची बोली असलेली गाय किंवा दोन टाईम पिळून पहिल्या आणि दुसऱ्या जापेला 20, 25, 30 प्लस दुधाच्या गॅरंटीच्या टॉपच्या गाई खरेदी करायची असेल तर मित्रांनो, सागर पाटील साहेबांची नक्की संपर्क साधा. क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी. कमीत कमी 20 ते 25 गाई रोजच्या उपलब्ध असतात. आणि तुम्हाला जर महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लोणी गाय मार्केटमधून गाई खरेदी करायची असेल त्यांच्याकडून, तर तुम्हाला मंगळवार आणि बुधवार आणि आडे दिवस जर आले तर त्यांच्या गोट्यामधून तुम्हाला टॉपच्या गाई खरेदी करून देतील. तर मित्रांनो, नक्की खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. कारण मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सागर पाटील साहेबांकडे बरेच शेतकरी बांधव जातात आणि त्यांच्या जो व्यवहार आहे अतिशय सुंदर व्यवहार आहे मित्रांनो. शेतकरीला परवडेल अशा किमतीमध्ये ते गाई आणतात मित्रांनो. गायींची क्वालिटी पाहू शकता समोर, एक नंबर क्वालिटीच्या एकदम टॉपच्या गाई दोन टाईम पिळून खात्रीशीर व्यवहार करतात. आपल्याला गाडी बनवून देतील, पावती करून देतील, म्हणजे शेतकरी बांधवांना कशाचाच प्रॉब्लेम येणार नाही. तर तुम्ही सागर पाटील साहेबांशी नक्की संपर्क साधा. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा आणि गाई कशा वाटल्या तेही कमेंट करा मित्रांनो. किमती मित्रांनो, जशी गाय तशी किंमत असते आणि गोट्यामध्ये निवांत व्यवहार होतो. दोन टाईम चेक करून एकदम खात्रीशीर. तर तुम्ही सागर पाटील साहेबांशी नक्की संपर्क साधा. आणि मित्रांनो, बाजारच्या दिवशी खरेदी करायची असेल, मंगळवार आणि बुधवार लोणीचा मार्केट असतो आणि आडे दिवस गोट्यामधून तुम्हाला एकदम खात्रीशीर गाई देतील. तर पाहू शकता गाई कशा आणलेल्या आहेत आता.
ते काय होतं बाकी काय ऐका ना, असं याला गाभण गायला औषध लावला का मग ताप बीप येते, मग त्याच्यामुळे लावित नाही. मग इंजेक्शन बी नाही मारतात. मग झाल्यानंतर मग औषध लावलं काय नाही होत.
अन्न दिलं.
आमच्या भाऊ आपल्या दुधाची बोली आहे तू. काका, 26 लिटर दूध नाही दिलं, राम राम नका घालू. हा.
हे बकर दे ही.
हिरोईन एक नंबर
वाकरना पुढं मानवा पावाड.